निवडणुकीत मात्र होते या अंगाने पोलिसांनी काय पद्धतीने कल्याण परिमंडळामधल्या कल्याण डिव्हिजनमध्ये अशी कल्याण शहर जे आहे तर कल्याण शहरामध्ये कशा पद्धतीने निवडणूक जी त्यांनी चाललेली आहे हे पाहणार कालच्या बैठकीचं हे आणि त्यामध्ये फिरपथक कारवाई असतील त्यानंतर अवैधशस्त्र जी अग्निशस्त्र असतील किंवा इतर शाखे बस असतील त्यांच्यावरची कारवाईदारोवरची कारवाई आणि इतर अनुषंगिक ज्या सगळ्या गोष्टी आहेत की इलेक्शनच्या काळामध्ये त्यांच्यावर प्रतिबंध असताना शिवाय या सर्वांचा एक आढावा या नेत्याने घेतला नाही आणि त्यानंतर वीस तारखेला मतदान आहे तर वीस तारखेचं मतदान त्या रिक्षा प्रकारे बंदोस्त असला पाहिजे मग कोणत्या ठिकाणी बंदोबस्त असला पाहिजे याचं नियोजन त्याचं काय आहे या सगळ्याचा आढावा घेतला आणि एकंदरीत मला असं वाटतं की सगळ्याची चांगली तयारी झालेली आहे आणि त्यामुळं मी ही निवडणूक ही शांतपणे पार पडते पूर्ण विश्वास आहे आणि यानिमित्त जे गावात देखील सर्वांना करू इच्छितो की मतदान करणं त्याबद्दल कर्तव्य नाही तर आपला हा पवित्र हक्क देखील आहे त्यामुळे हा हक्क आपण सर्वांनी बजावला पाहिजे असं या नेत्यांनी आवडतो लोकांच्या विरोधात प्रतिबंध एकूण एकावन्न अगदी शस्त्र करण्यात आलेली आहेत त्याच्यामध्ये चार फायरम्स आहेत आणि बाकी सत्तेचाळीस आहेत ही इतर इतर शस्त्र आहेत असतील चॉपर असतील कुणाले असतील प्रतिबंधक कारवाया एकूण पंधराशेच्या आसपास लोकांवर आतापर्यंत घेतलेल्या आहेत आणि सुमारे बाराशे कारवाया अजूनही चार पाच दिवसामध्ये आपण करणार सर ड्रोन कॅमेऱ्यावर लक्ष ठेवण्यात येणारे प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये काय नेमकं प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये जास्तीत जास्त संघडे ड्रोन कॅमेऱ्या आपण ड्रोन कॅमेऱ्याचा वापर आपण सुरू केलेला आहेच पण तो काय तो वापर आपण आजपासून पुढे प्रमाणामध्ये वाढवणार आहोत प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हातीमध्ये वाढवणार आहोत आणि याचा मुख्य उद्देश जो आहे हा ज्या काही हालचाली चाललेल्या आहेत त्या पुढच्या काळामध्ये काही तक्रार घेऊ शकतात काही आचारसंहितच्या उल्लंघनाचे प्रकार होऊ शकतात किंवा तसं काही करण्याचा प्रयत्न प्था। होईल आणि या सर्वांवर पूर्णपणे नजर असणं आणि मोठा एरिया ग्रह करणं हा या सर्वांचा उद्देश आहे त्यामध्ये आपले जास्त गोष्टीचे जे एरिया असतील पण ज्या ठिकाणी दोन्ही तक्रारी येतात दुर्पतीच्या किंवा संदर्भाने त्या तक्रारी असतील त्या सर्वांवर लक्षण होणं आणि या सर्वांना लक्षण होतं आता तात्काळ कारवाई करता येऊयासाठी आपण मोठ्या प्रमाणामध्ये वापर करावेशील जे एक परिसर आहे अनेक शक्ती प्रयोग आपल्याकडून केलं काय बंदोस्तोसाठी आपल्याकडे चार सी एफ चार सी एस एफच्या कंपन्या आलेल्या आहेत सेंट्रल ऑर्टी नर्सेसच्या पाच चार कंपन्या आपल्याकडे आलेल्या आहेत शिवाय आपण रोगर एसआर पीकचा स्टाफ आहे आणि सोडून आपण पाहिलं असेल की एम पी एसिव्ह आपण रुपास वगैरे लिंटेड ऑपरेशन आपण आतामध्ये घेतलेलं आहे जवळजवळ मला वाटतं एक चाळीस अठ्ठ्याऐंशी एकशे ऐंशी एक्याऐंशी रुपास आपण आतामध्ये ऑर्गनाईज केलेले आहेत आणि या पुरुष काळामध्ये देखील प्रस्तर दोन ज्या पद्धतीने प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये दोन ज्या पद्धतीने आपण पार्क ऑर्गनाईज करणार आहोत त्याच्याशिवाय आपण खूप पेट्रोलिंग नेहमीचं जे असतं सध्याकाळच्या गर्दीच्या ठिकाणी जोडणीच्या ठिकाणी आपलं खूप पेट्रोलिंग असतं ते देखील आपण ऑर्गनाईज करणार आहोत ऑर्गनाईज चालूच आहे त्याच्यावर देखील आपण भरलेला आहोत थँक्यू सर थँक्यू